न्यायाची. अरे आता शिवबाराजे नेमकं काय न्याय करतात, कसला न्याय करतात, शिक्षा दंड नेमकं काय देतायत. जसं शिवबाराजांनी पाहिलं की अरे समोर तो रांझाचा पाटील उभा केला गेलेला आहे, तो बाबाजी पाटील समोर आहे. शिवबाराजांनी त्या ठिकाणी आज्ञा केली, एकदाचा हुकूम सोडला, या पाटलाचे हातपाय कलम करा, कोपऱ्यापासनं पुढे याचे हात तोडून बाजूला करा, अगदी गुडघ्यापासनं पुढे पाय बाजूला करा. हातपाय कलम केल्या गेले. घाबरले सगळे जण. आणि आता निश्चित सगळ्यांना शिवबाच्या न्यायाची ओळख पटली आहे की अरे हा गुन्हा जर आता यापुढे कुणाकडनं घडला तर शिक्षा कशी भयंकर आहे. ही शिक्षा ऐकूनच अनेको जण घाबरले. पुन्हा कुणाची हिंमतही होणार नाही, असं दुष्कर्म करण्याची हिंमत कुणाची होऊ नये म्हणून शिवबाराजांनी पहिल्याच वेळेला न्याय करताना असा केला असा केला की तो न्याय फक्त त्याच वेळेला नाही तर तो न्याय अगदी पहा आज साडेतीनशे वर्ष उलटून गेले तरी सुद्धा तो शिवबाराजांनी त्या काळी केलेला न्याय आजही तुमच्या आमच्या स्मरणात आहे. योग्य तो न्याय शिवबाराजे करत आहेत. आणि आता यानंतर स्वराज्य वाढवलं जात आहे. या स्वराज्यामध्ये एकामागून एक गड यायला लागले. पहिलाच गड तोरणागड. या तोरणा गडाकडे शिवबाराजांची नजर वळाली आणि पाहिलं तर पहा जणू काही आदिलशाही मुघलशाही यांना हा पोरखेळ वाटत होता. सुरुवातीला कुठेतरी दुर्लक्ष केलं जायचं, कारण कारण शिवबाराजे वयानं लहान होते आणि ज्यांना एकत्रित केलं ते मावळे सुद्धा अगदी वयानं लहानच होते. सगळ्यांना वाटतंय अरे जणू काही हा या पोरांचा पोरखेळ चालू आहे म्हणून दुर्लक्ष केलं जात होतं. शिवबाराजांची नजर गेली ती तोरणा गडावरती. तोरणा गडाच्या दिशेनं ठरवलं आता हा तोरणा गड जिंकायचा, इथूनच आपल्या स्वराज्याची सुरुवात करायची. तोरणागड अगदी पहा उंच गड होता, भक्कम तटबंदी या गडाला होती. आणि याच तोरणा गडावरती तोरणजाई नावाची एक देवी सुद्धा, देवीचं देऊळ सुद्धा त्या ठिकाणी होतं. गडाच्या सानिध्यामध्ये ही तोरणजाई नावाची देवी सुद्धा होती. भक्कम तटबंदी असलेला तो तोरणागड, पण बादशहाचं मात्र त्या तोरणागडाकडे दुर्लक्ष होतं. शिवबाराजांनी याच संधीचा फायदा करून घ्यायचा ठरवला. मावळे एकत्रित केले आणि सांगितलं गेलं की अरे आता आपल्याला तोरणा जिंकायचा आहे, पहिलं पाऊल आपल्याला उचलायचं आहे, चला या एकत्रित. अगदी धाडसाचे, व्यवहाराचे, नवे नवे राजकारणाचे धडे शिवबाराजांनी मावळ्यांना अगोदर दिलेलेच होते. तयारी चालूच होती आणि आता तोरणा हाती घ्यायचा ठरवला. बघता बघता मावळे एकत्रित झाले. अनेको जण मराठी रक्त एकत्रित आलं गेलं, तोरण्याच्या दिशेनं चढू लागलं, धाव घेतली तोरण्याच्या दिशेनं, चढले गेले. बघता बघता हा तोरणागड हाती आला, तोरणागड जिंकला गेला, स्वतंत्र झाला तोरणागड. हर हर महादेव गर्जना झाली, स्वतंत्र झाला. भगवा झेंडा त्या तोरण्यावरती फडकू लागला. तोरणा हाती आला. पुढे शिवबाराजांनी बघता बघता कोंढाणा किल्ला सुद्धा स्वराज्यात घेतला. कोंढाणा किल्ला स्वराज्यात घेतला. पहा, यानंतर एका बाजूला अगदी स्वराज्य वाढतंय, कलेकलेनं स्वराज्य वाढतंय आणि दुसऱ्या बाजूला भयंकर प्रसंग असा ओढावला गेला की शहाजी राजे आदिलशाहीची चाकरी करत आहेत, एक प्रकारे गुलामीत आहेत, गुलामगिरी करत आहेत. मुस्तफा खान मुस्तफा खान या मुस्तफा खानानं शहाजी राजांना कपटाने जेरबंद केलं, शहाजी राजांना कपटानं कैद केलं, तुरुंगात डांबले गेले शहाजी राजे. घात झाला, कपट कपट केलं गेलं, शहाजी राजांना तुरुंगात डांबलं गेलं. तो दिवस दिनांक पंचवीस जुलै सोळाशे अठ्ठेचाळीस शहाजीराजे मुस्तफा खाना खानाच्या तावडीत सापडले गेले. आणि पहा, स्वराज्य मात्र या ठिकाणी वाढत होतं. एका बाजूला स्वराज्याची वाढ होतीये, दुसऱ्या बाजूला शहाजीराजे बंदीखान्यात आहेत, तुरुंगात डांबले गेलेले आहेत, अगदी अंगाला कड्यात जखडल्या गेलेल्या आहेत. आणि याच काळात आऊसाहेब जिजाऊ शहाजीराजांच्या सुटकेसाठी अनेको प्रयत्न करतात. शिवबाराजे सुद्धा तळमळत आहेत, शहाजीराजांची सुटका झाली पाहिजे, पण पर्याय काही दिसत नाही, काय करावं समजतही नाही. याच काळात याच वेळेला जिजाऊ आईसाहेब जणू काही भवानी मातेसमोर पदर पसरत आहेत की आई आता तूच काहीतरी कर. आणि याच वेळेला फत्तेखानासारखं संकट स्वराज्यावरती चालून येतंय. जसं जसं स्वराज्य वाढतंय, शिवबाराजे जिजाऊ आईसाहेब यांना समोर येणाऱ्या संकटांची चाहूल लागावी. अरे वाटतंय आज ना उद्या हे खान मुघली सैन्य, आदिलशाही सैन्य आपल्यावरती चालून येणार आहे हे निश्चित. आज ना आज ना उद्या यांना सामोरं जावं लागणारच आहे. फत्ते खान स्वराज्यावरती चालून आला आणि बघता बघता या फत्ते खानासोबत दोन हात करायचे, आपणही याच्यावरती चालून जायचं, याला धडा शिकवायचा. म्हणून शिवरायांनी आता यांना गरज होती ती एखाद्या भक्कम किल्ल्याची, स्वराज्याला गरज होती जणू काही पुरंदराची, पुरंदर किल्ल्याची. आणि शिवरायांनी पुरंदर किल्ला ताब्यात घेतला, पुरंदर किल्ला ताब्यात घेतला. बघता बघता स्वराज्यामध्ये एकामागून एक किल्ले येत होते, स्वराज्य वाढतंय आणि अजूनही अनेकांना हा पोरखेळ वाटतोय. स्वराज्याची ही कल्पना म्हणजे जणू काही अनेक जण म्हणतायत अरे हा पोरासोरांचा खेळ आहे, पोरसोरं एकत्रित जमले आणि कुठेतरी स्वराज्य नाव दिलंय, सारा फो पोरखेळ चालू आहे असा विचार अनेको जण करतायत. पण जे स्वराज्य पहा, आणि पोरखेळ म्हणायला सुद्धा अगदी घडतच तसं होतं. अगदी विधभर राज्य आहे, मुठभर मावळे आहेत आणि करंगळी एवढा माझा राजा आहे, शिवबा राजा आहे. वय लहान आहे, दिसायलाही लहान आहे, पण स्वप्न मात्र मोठी मोठी आहेत. मराठी मुलखाला त्याचा हक्क प्राप्त करून देण्याचं स्वप्न हा छोटासा राजा पाहतोय आणि आता हे स्वप्न साकारलं जातंय. एकामागून एक प्रयत्न करतायत फत्ते खानाशी अगदी बुद्धीचा वापर करून लढतायत. आणि याच काळात, याच वेळेत या शिवबाराजांनी जे कोणी तरणी पोरं स्वराज्यामध्ये येत होती, उत्साहानं येत होती, त्यांचा उत्साह वाढवतायत. नव्हे नव्हे स्वराज्य निर्माण झालंय मायबाप. आणि या ठिकाणी महत्वाचा मुद्दा असा की याची जाणीव शिवबाराजे सर्वांना करवून देताय देतायत की अरे हे स्वराज्य म्हणजे आपल्या सर्वांचं राज्य आहे. स्वराज्य या शब्दाचा थोडासा बारकाईनं विचार करा. स्व स्व म्हणजे माझं. पहा, स्व म्हणजे माझं. जणू काही इथल्या मातीतल्या प्रत्येक मावळ्याला, प्रत्येक पोराला, जो येईल त्याला शिवबाराजांनी सांगावं, नव्हे नव्हे याची जाणीव करून द्यावी की अरे हे स्वराज्य आहे. स्व म्हणजे माझं. तुम्ही जो कोणी या ठिकाणी येतोय किंवा जे कोणी तुम्ही या स्वराज्यामध्ये येतायत, तुमची भूमिका अशीच असली पाहिजे. कशी? हे स्वराज्य आहे म्हणजे हे माझं राज्य आहे. या राज्यामध्ये यायचंय ना तर माझं राज्य ही भूमिका घेऊन तुम्ही या स्वराज्यामध्ये दाखल व्हा. आणि जणू काही हाच विश्वास, हीच भूमिका प्रत्येक मावळ्याची आहे. हे माझं राज्य आहे आणि मग माझं आहे ना. शिवबाराजे सांगतायत अरे हे तुझं राज्य आहे, मग या तुझ्या राज्यासाठी अरे तुला वाटतंय ना की तुझं कुटुंब सुखासमाधानाने नांदावं, तुझ्या घरातली मुलगी, तुझ्या घरातल्या मुली बाळी या सुखी समाधानानं राहाव्यात, तुझ्या तुझ्या कुटुंबावरती सुखाचं छत्र उभारलं जावं असं वाटतंय ना, तर ऐक, हे तुझं राज्य आहे असं वाटतंय ना, स्वतःचा हक्क प्राप्त व्हावा असं वाटतंय ना, तर या तुझ्या राज्यासाठी तुलाच लढावं लागणार आहे, या तुझ्या राज्यासाठी तुलाच मरावं लागणार आहे, या तुझ्या राज्यासाठी तुलाच प्राणपणाला लावावा लागणार आहे. अगदी याची जाणीव करून दिली आहे सांगावं शिवबाराजांनी. आणि हे माझं राज्य आहे, या माझ्या राज्यासाठी मीच लढणार, मीच मरणार, मीच प्राणपणाला लावणार या भूमिकेनं जो तो प्रत्येक जण त्या ठिकाणी येत होता, एकत्रित येत होता आणि लढायला मरायला तयार होत होता.
आणि पहा, जर विचार केला तर या स्वराज्याच्या जागेवरती नव्हे नव्हे तर या निर्माण केलेल्या राज्याला शिवरायांना स्वतःचं नावही देता आलं असतं. पहा बरं का, शिवराज्य म्हणता आलं असतं, शिवराज्य हे नाव देताही आलं असतं. तुम्ही आम्ही शिवराज्य म्हणून उल्लेख करतो, पण शिवराय स्वतः शिवराज्य म्हटले नाहीत, त्यांनी स्वराज्य हाच उल्लेख केला. शिवराज्य हाही उल्लेख करता आला असता, स्वतःचं नाव त्या राज्याला देता आलं असतं, पण हे शिवबांनी केलं नाही. शिवबांनी सगळ्यांना अगदी धडसावून उघडपणे सांगितलं, हे माझं एकट्याचं राज्य नाही, हे तुमच्या प्रत्येकाचं राज्य आहे. आणि म्हणूनच की काय, जो तो प्रत्येक जण माझं आहे म्हणून एकत्रित येत होता. आणि आता हे स्वराज्य वाढू लागलं, स्वराज्य वाढतंय, एकामागून एक गड किल्ले या स्वराज्यात आले. नव्हे नव्हे शिवबांची ही स्वराज्याची बातमी, स्वराज्य निर्मितीची ही बातमी, गड किल्ले जिंकल्याची बातमी, या बातमीनं बादशहाची आई, जिला बडी साहेबा म्हटलं जातं, ती बादशहाची आई, तिची झोप उडवावी. शिवबाराजांनी जणू काही त्या आदिलशाहीची झोप उडवली आहे. ती बडी साहेबा, तिला वाईट वाटतंय, अरे पाहता पाहता हा छोटासा शिवबा, हा एक मराठी मुलगा, हा मराठी पोरगा अनेको मराठ्यांना एकत्रित करतोय आणि गड किल्ले एकामागून एक ताब्यात घेतोय. लवकरच याचा बंदोबस्त झाला पाहिजे. काय करावं? अगदी बादशहापेक्षाही अस्ताव्यस्त त्याच्या आईची अवस्था झालेली होती. काय करावं काय नाही, अगदी तिच्या मनी ध्यानी हा शिवबा होता. अगदी चालता बोलता तिला वाटायचं, तिच्या डोक्यात एकच विचार, हा शिवबा याचा बंदोबस्त केला पाहिजे, याचं हे स्वराज्य लवकरच उधळून लावलं पाहिजे. करावं काय? आणि एक दिवस या बडी साहेबानं, या बडी बेगमनं आपल्या अनेको सरदारांना, अनेको खानांना, सगळ्यांना एकत्रित बोलावलं गेलं. दरबार भरला गेला, दरबार लावला गेला. आणि मायबाप पहा, दरबार लावला गेलाय. या दरबारामध्ये बडी बेगम साहिबा सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित आहे, बादशाह सुद्धा त्या ठिकाणी बसलेला आहे. समोर सगळे अगदी बलवान सरदार बसलेले आहेत. या बडी साहेबानं त्या ठिकाणी भर सभेमध्ये, भर दरबारामध्ये बोलावं, हे कोई ऐसा, हे कोई ऐसा जो शिवबा को हमारे सामने पेश करे, हे कोई ऐसा. पहा, त्या ठिकाणी समोरच एका ताटामध्ये विडा मांडला गेलेला होता. सांगितलं गेलं, ज्या कुणामध्ये हिंमत आहे, ज्या कुणामध्ये ताकद आहे, ज्या कुणाला स्वतःच्या बळावरती, शौर्यावरती विश्वास आहे, त्यानं यावं, विडा उचलावा, शिवबाशी लढण्यासाठी तयार व्हावं आणि त्या शिवबाला माझ्या समोर आणून पेश करावं. बोलतीये ती बडी साहेबा, हे कोणी ऐसा जो शिवबा को यहाँ ला सकता है, हमारे सामने पेश कर सकता है, कौन है ऐसा? सगळ्यांनी खाली माना घातल्या. शिवांचं सामर्थ्य, मराठी माणसाची ताकद जणू काही त्या सर्वांना लक्षात आली आहे. कोणी तयार होत नाहीये. आणि तेवढ्यात मागून मागच्या बाजूनं, मागच्या दिशेनं आवाज यावा, हा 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 हा, आवाज आला. आवाज कुणाचा होता? मोठमोठे पावलं टाकत तो सुलतान, अगदी पहा, तो सरदार चालून समोर त्या विड्याच्या दिशेनं येत होता. धिप्पाड ज्याचा देह होता, लांबलचक ज्याची दाढी होती, असा तो धिप्पाड देहाचा, मोठा मोठ्या मोठमोठ्यानं हसत असणारा तो अफजल खान समोर येऊ लागला. त्यानं जणू काही ठरवलं, अरे मी जाणार, मी जाणार, त्या शिवबाला मी संपवणार, नव्हे नव्हे त्याला जिवंत पकडून या दरबारामध्ये आणून पेश करणार. बडी साहेबानं सांगितलं होतं ना, हे कोई ऐसा, तर यानं जणू काही सांगावं, तो मीच आहे, शिवबाला पकडून आणणार. आलास, पावलं टाकत आला, विडा उचलला गेला. बडी बेगम साहेबा आनंदित झाले, प्रसन्न झाली. अरे आता शिवबाचा बंदोबस्त नक्की होणार, कारण या अफजल खानाच्या ताकदीवरती, त्याच्या बलावरती या बडी बेगमला विश्वास होता. अफजल खानाला भरपूर सैन्य दिलं गेलं, हत्ती घोडे दिले गेले, मोठी फौज दिली गेली आहे. आणि आता हा अफजल खान रवाना झाला, निघाला.
या अफजल खानाला माहिती होतं की या मराठ्यांची ताकद म्हणजे तुळजापूरची ती भवानी आहे, या मराठ्यांची ताकद म्हणजे पंढरीचा पांडुरंग परमात्मा आहे. आणि यानं निशाणा केला तो तुळजा भवानीवरती. या अफजल खानाला अगदी सरळ सरळ शिवरायांवरती चालून येता आलंही असतं, पण यानं ठरवलं की अगोदर शिवबाचं मन खचवायचं, मुलूक उद्ध्वस्त करायचा. या शिवबा शिवबाचं जे आराध्य आहे नव्हे नव्हे तर शिवबा जिची भक्ती करतो ती तुळजा भवानी जगदंब जगदंब याचा जप नव्हे नव्हे हा शब्द शिवबाराजांच्या मुखातून उमटला जायचा. तुळजा भवानी शिवबाराजांची ताकद बनते की काय, या तुळजा भवानीलाच मी अगोदर संपवतो. म्हणून या अफजल खानानं आपली दिशा, आपला मार्ग, आपली पावलं टाकली ती तुळजापूरच्या दिशेनं. आणि मायबाप या ठिकाणी फक्त अफजल खान किंवा परकी लोक तुळजा भवानीला मंदिराला उद्ध्वस्त करण्यासाठी येत आहेत असंही नाही, यात अनेको मराठे सुद्धा होते जे बादशहाची चाकरी करत होते, ते सुद्धा अफजल खानासोबत येत आहेत. या अफजल खानानं तुळजा भवानीवरती निशाणा साधावा पाहत जावं, आपल्या मोठ्या फौजेनिशी जावं. तिथली प्रजा अन्याय अत्याचार चालू झाला, अस्ताव्यस्त झाली प्रजा. जो तो सैरा वैरा धावायला लागला, पळायला लागला, जो तो भीतोय घाबरतोय, अरे अफजल खान आलाय, मोठी फौज आली आहे, घाबरले जातायत सर्वजण, अस्ताव्यस्त होतीये तिथली प्रजा. कुटुंबाची कुटुंब जागा सोडून त्या ठिकाणी जागेचा त्याग करून घरदार सोडून पळून जातायत, निघून जातायत. जो तो जीव वाचवण्यासाठी धावतोय, जीव वाचवण्यासाठी पळतायत. या अफजल खानानं यावं, खचदील झाले सगळे मराठी माणसं. अफजल खान जसा आला तुळजा भवानीच्या मंदिरात घुसला गेलाय. भवानी मातेची ती मूर्ती, भवानी मातेच्या मूर्तीच्या अगदी ठिकऱ्या ठिकऱ्या केल्या गेल्या, तुकडे तुकडे केले गेले. ठिकऱ्या ठिकऱ्या झालेल्या त्या अवस्थेत ती भवानी माता. इकडे प्रत्येक मराठी माणूस रडतोय, अरे आपलं जणू काही आराध्य असणारी, आपली ताकद असणारी भवानी माता, या भवानीची अशी दुर्दशा, अशी अवस्था. आणि मायबाप अफजल खान त्याला काही वाटत नव्हतं, पण त्याच्यासोबत जी मराठी माणसं होती त्यांचं तरी अंतःकरण द्रवलं जावं, काहीतरी वाटावं, पण काहीच नाही. हे आपलं दुर्दैव म्हणावं लागेल. आपल्याच माणसांना आपल्याच देवाची कदर नसावी, आपल्या देवाबद्दल प्रेम जिव्हाळा नसावा, आपल्या देवाची किंमत नसावी, आपल्या मातीची किंमत नसावी. आणि याचाच फायदा या परक्यांनी घेतलाय. अफजल खानानं बघता बघता माय भवानीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या केल्या, अस्ताव्यस्त ती भवानीची मूर्ती पडली गेली, दुर्दशा पसरली, अवकळा झाली आहे त्या भवानीची. आणि एवढंच नाही मायबाप त्या भवानी मातेच्या मंदिरामध्ये अगदी मध्यभागी ज्या गायीची तुम्ही आम्ही पूजा करतो अशी गाय या अफजल खानाच्या तलवारीनं बरोबर मंदिराच्या मधोमध गायीवरती वार केले गेले, गायीची कत्तल त्या ठिकाणी केली गेली, गायीची कत्तल झाली, भवानी अस्ताव्यस्त झाली. जणू काही आता त्या भवानीला सुद्धा रडू कोसळायला लागलं, अंतकरण तिचंही भरून यावं. अरे या महा माझ्या मराठी मुलखामध्ये, माझ्या या भूमीमध्ये माझीच अशी अवदशा व्हावी, माझीच अशी दुर्दशा व्हावी. भवानीलाही सहन होत नव्हतं. जणू काही भवानीनं सुद्धा आशेनं पाहावं त्या माझ्या शिवबा राजांकडं. ही बातमी पाहता पाहता अगदी वाऱ्याच्या वेगानं पोहोचती शिवबा राजांकडं. अफजल खान चालून आलाय आणि पहिलाच निशाणा साधलाय त्यानं तुळजा भवानीवरती, भवानी मातेवरती. तळपायाची आग मस्तकाला गेली, पण अरे काही करताही येत नव्हतं. अफजल खानाचा मनसुबा होता, त्याला वाटायचं अरे आपण हा मराठी मुलूक, ही मराठी दैवता अस्ताव्यस्त करू, शिवबा राजा खचला जाईल, खचला जाईल, घाबरला जाईल. नव्हे नव्हे तर याच्याकडे पाहिलं तर याच्या हाताला किंवा याचं सैन्य कमी आहे, आपल्याकडं लाखोंची फौज आहे, याच्या सैन्याचा याच्या मुठभर मावळ्यांचा आपल्या पुढे काहीही प्रभाव पडणार नाही, काहीही चालणार नाही. दऱ्या खोऱ्यात राहणारा, डोंगर दऱ्यात राहणारा हा शिवबा उसळून उठेल, आपल्या आराध्याचा अवमान सहन होणार नाही, अशी अवहेलना सहन होणार नाही. आणि हा शिवबा उसळून उठेल, माझ्यावरती, या माझ्या फौजेवरती चालून येईल आणि जणू काही हीच संधी माझ्यासमोर असेल. चालून आलेला शिवबा त्याला जिवंत पकडता येईल. ही अफजल खानाची चाल ओळखली माझ्या राजानं. अरे आता रक्त उसळून येतंय, पण जर आपण चालून गेलो तर घात आपलाच आहे.
बुद्धीचा वापर केला पाहिजे, शांततेनं घेतलं पाहिजे. शिवबाराजे विचार करतायत, शांततेनं बुद्धीनं विचार करतायत. दुसऱ्या बाजूला अफजल खानाची आता नजर ओढली आहे पंढरपुराच्या दिशेनं. पंढरपूरच्या दिशेनं हा अफजल खान चालून जातोय. आता निशाणा साधायचा आहे तो पंढरीच्या पांडुरंग परमात्म्यावरती. तुळजा भवानी तर अस्ताव्यस्त झाली, आता पंढरीच्या दिशेनं मार्गक्रमण करू लागला. पंढरीच्या दिशेनं चालतोय हा अफजल खान. चालू लागला, पंढरपूरच्या जवळ आला, तिथेही वेगळं काही नाही, हीच अवस्था सुरू झाली आहे. तिथेही प्रजा, तिथली माणसं अस्ताव्यस्त सैरा वैरा धावू लागली. जो तो जीव वाचवण्यासाठी धावतोय, जो तो पळतोय. अरे अफजल खान आलाय, सामान्य नाही, धिप्पाड देहाचा आहे, दुष्ट बुद्धीचा आहे. याची नियती, याची बुद्धी, याचे विचार चांगले नाहीत. ज्या महाराष्ट्रामध्ये हा राहतोय, वावरतोय, जणू काही या महाराष्ट्रालाच यानं शत्रू समजलाय. हा अफजल खान याच्यापासून बचावण्यासाठी धावतायत इथली माणसं. यानं जावं पंढरपूरमध्ये, याच्या डोक्यात आहे जशी अवस्था तुळजापूरच्या त्या तुळजा भवानीची केली, जशी अवस्था त्या मूर्तीची केली, ठिकऱ्या ठिकऱ्या करून फेकल्या गेल्या, तशीच अवस्था या पंढरीच्या या पांडुरंगाची करू. हाच पांडुरंग परमात्मा त्या शिवबाला आधार देतो का देतो काय? हाच पांडुरंग त्या शिवबाची ताकद बनतो काय? या पांडुरंगालाच मी अगोदर संपवतो म्हणून निघाला अफजल खान. आणि मायबाप सुदैव सुदैव म्हणावं लागेल, तिथल्या काही पुजाऱ्यांनी पांडुरंगाची अशी दुर्दशा होऊ नये, जशी दुर्दशा तुळजा भवानीची झाली, या दुर्दशेपासून पांडुरंगाची मूर्ती वाचली जावी म्हणून तिथल्या काही पुजाऱ्यांनी अफजल खान येण्या अगोदर तिथली मूर्ती काढून सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवली, लपवून ठेवली. म्हणून पंढरपूरची ती विठुरायाची मूर्ती बचावली गेली, वाचवली गेली. मूर्ती हाती सापडली नाही, मग काय झालं? मंदिराची अवकळा करायला सुरुवात केली. तिथेही अवकृत्य केले या अफजल खानानं. चालून येतोय हा अफजल खान. याला वाटतंय शिवबाला राग येईल, उसळून येईल हा शिवबा, चालून येईल, दऱ्याखोऱ्यात दडलेला शिवबा वरती येईल, भर मैना मैदानात रणांगणात युद्ध होईल आणि पराजय शिवबाचा करता येईल.
अरे हीच चाल ओळखली शिवबानं आणि आता शिवबानं ठरवलं आपण अफजल खाना खानाला जसं काही जणू काही घाबरतोय, खचलोय आपण असं दाखवायचं. अगदी बातमी पोहोचली गेली जणू काही नव्हे नव्हे तर शिवबाराजे यांनी बातमी निरोप द्यावा, मी तुम्हाला घाबरलोय. अगदी वाटतंय अफजल खानाला शिवबाराजे खरंच घाबरलेत की काय. शिवबाराजांनी सांगावं मला तुमच्याशी मैत्री करायची, शत्रुत्व नको, कारण जे काही करायचं होतं ते शांततेत करायचं होतं. बुद्धीचा वापर केला, युक्तीचा वापर केला, कारण शक्ती या ठिकाणी उपयोगी पडणार नव्हती. भेट घ्यायची ठरवली गेली. अगदी भेटीचा हा प्रस्ताव अफजल खानानं स्वीकारला. भेट घ्यायची ठरवली गेली, भेटीचा दिवसही उगावला. याच मधल्या काळात शिवबाराजांनी त्या ठिकाणी प्रतापगडही बांधला होता. प्रतापगड किल्ल्याची प्रतापगड किल्ल्याचं बांधकाम पूर्ण केलेलं होतं. याच प्रतापगडाच्या अवतीभोवती तुम्ही आजही पहा, प्रतापगड गडावरती गेला असाल किंवा महाबळेश्वरला गेला असाल, महाबळे बळेश्वरपासनंच काही अंता अंतरावर प्रतापगड बांधला गेलेला आहे. हा स्वराज्यातला पहिला किल्ला शिवबाराजांनी स्वतः बांधला. पहा, त्या ठिकाणी जर पाहिलं तर भयंकर अशा दया दऱ्या आहेत, खोल खोल अशा दऱ्या आहेत, मोठमोठी झाडं झुडपं आहेत आणि यामध्ये इथल्या जागेचं ज्ञान फक्त मावळ्यांनाच आहे, मराठी माणसांनाच आहे. त्या परक्या व्यक्तींना आपल्या मुलखाचं ज्ञान कसं काय इथे.